शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज प्रत्येक गोष्ट तुम्हाला साहो व्हरायटीमधून पाहायला भेटणार आहे. आज आलेलो आहे मी आमच्या मूळ गावात आहे, दुगावमध्ये, आणि मी इथलेच प्लॉटची व्हिडिओ सध्या टाकणार आहे, जेणेकरून माझी तब्येत पण बरी नाही. तब्येत बरी नसल्या कारणाने जास्त लांब लांब जात नाही आहे. त्यामुळं बाकी शेतकऱ्यांनी असं समजू नये की हे प्लॉटवर फिरताय पण आमच्यापर्यंत पोहोचत नाही. मित्रांनो, तब्येत अक्षरशः खूप जाम आहे. अशा कंडिशनमध्ये बघितलं तर मी फक्त गावातल्या गावात फिरतोय आणि तेच प्लॉटचे आता व्हिडिओ टाकतोय. आता कंडिशन जर बघितली, प्लॉट आता 1.5 महिन्याचा झालेला आहे. पहिले 15 दिवस प्लॉट शॉकमध्ये होता, शॉकमधून प्लॉट निघाला एकदम व्यवस्थित. आता डेव्हलपमेंटला आपल्यासमोर आता मी दाखवतोय. तर गेले 4 वर्षापासून त्यांच्याकडे माझं मार्गदर्शन आहे. 1-2 वर्ष तर नाही, 4 वर्ष झाले पूर्ण, बरोबर आहे ना?
4 वर्षापासून, 4 वर्षापासून.
आता जर आपण बघितलं, मुलाखत घेत असताना पूर्ण त्यांची माहिती जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. गणेश सोनवणे.
गणेश सोनवणे.
हो.
आपण राहणार दुगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
दुगाव, हो.
सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर आता ह्या प्लॉटला किती दिवस झाले?
या प्लॉटला साधारण तर दीड महिना झाला.
1.5 महिना झालेला आहे, बरोबर आहे.
हां.
थोडा कॅमेरा खाली घेऊन दाखवा, सेटिंग आणि फळ सेटिंग कशी होऊ राहिली. थोडी कमी दिसेल मित्रांनो तुम्हाला, पण आता जर बघितलं तर हे बघू शकता तुम्ही, मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन गेलं ना भाऊ?
हो, गेलाय.
फुलकळी चमकायला लागली आता, बरोबर आहे.
फुलकळी चमकायला लागली मला. हो.
मित्रांनो, जे काही आपण किटमध्ये मॅजिक पॉवर देतो, जे काही मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे मी, मॅजिक पॉवरचा 100% वापर करा. तुम्हाला पितांबरी झेंडूचा प्लॉट दिसणार म्हणजे दिसणार. मी ओपन चॅलेंज करतो डायरेक्ट फुलकळीच्या बाबतीत. मित्रांनो, हे देत असताना तुम्हाला ॲप्लिकेशन देत असताना मॅजिक पॉवर 1 किलो, 700 अर्धा किलो आणि 500 आपलं 3 किलो 13-045 सोडायचं, जेणेकरून प्लॉट अशा कंडिशनमध्ये थोडे थांबले पाहिजे. साहो व्हरायटीच्या बाबतीत जाणून घ्यायचं झालं तर आपण थोडी एक मध्ये क्लिप ॲड करतोय, ती बघून घ्या तुम्ही. आता बघितलं आपण भाऊ, आता तरी साहो व्हरायटीबद्दल तुला काय वाटलं?
म्हणजे साहो व्हरायटीबद्दल बोलायचं असं म्हणजे काय, हे जे साहो व्हरायटी आहे हे करप्याला कमी बळी पडतं आणि याचं फळ बी चांगलं असतं.
फळाचा आकार चांगला मिळतो मार्केटला, मार्केट कसं मिळू राहिलं,
फळाचा आकार गोल असतो आणि मार्केटला एक नंबर व्हरायटी विकते शाहू.
बरोबर आहे. साहो व्हरायटी चांगली विकू, गावराने किती केलं तरी.
हो हो. हो, गावरान.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आता पाहिलं आपण तर एवढा जो काही आपला 1.5 महिन्याचा गॅप गेला, पहिले 15 दिवस झाड शॉकमध्ये होतं, बरोबर आहे.
हो.
आणि पहिले 15 दिवसानंतर झाड उठलं, समजा त्याला फुलकळी लागली, आता तिच्या काही गोष्टी घडू राहिल्या, थोड्या लेट झाल्या.
हो. अच्छा. हां.
आज खालचं वूड सेट 100% सेट व्हायला पाहिजे होतं, तो लॉस आपला 100% झालाय, बरोबर आहे.
हो हो. झालेला आहे थोडासा.
थोडं लेट मार्गदर्शन झाल्यामुळे तो प्रॉब्लेम झाला, बरोबर आहे.
हो. 15 दिवस लेट झाल्याबद्दल.
आणि आता जर बघितलं आपण तर अशा कंडिशनमध्ये आतापर्यंत असे प्रॉब्लेम काय काय जाणवले, पण नवीन असं काही जाणवलं प्लॉटमध्ये?
नवीन तर काहीच जाणवलं नाही.
तर तुम्ही ती क्लिप बघितली, आता बघितली तुम्ही, आमचं जे मागा बोलणं झालं त्याचा एक व्हिडिओ कॅप्चर झाला म्हणून मी तुम्हाला तो दाखवला. आता जर कंडिशननी बघितलं आपण तर साहो व्हरायटीला काय गरजेचं राहतं, नत्र किती गेलं पाहिजे, फॉस्फरस किती गेलं पाहिजे, पोटॅश किती गेलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं सल्फर पण किती गेलं पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी देत असताना पोटॅशची कमतरता कुठं भरून पाडली पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं घडत असताना तुमचा प्लॉट किती रिस्पॉन्स करतोय हे पण तुम्ही बघितलं पाहिजे.
गणू भाऊ, आता सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे, जे काही ऍप्लिकेशन तू देतोय आज प्लॉटला, बरोबर आहे, हे देत असताना तुला आज दिल्यानंतर रिझल्ट कितव्या दिवशी भेटतोय?
अच्छा, हा. मला तिसऱ्या दिवशी तर हो, 100% भेटला.
100%. प्लॉटमधून तुझे प्लॉट, तुझं प्लॉटचं तुझं बोलणं होतं का झाडाचं तुझं?
हो मग वा.
100%.
हो.
फुटवा व्हायला लागल्यावर 100% झाड सांगतंय माझ्या अशा पद्धतीने होतंय, काय लागतंय, काय गरजेचं आहे, ऑटोमॅटिक मागत ते आपल्याला कळून जातं आज काय मला काय लागत आहे याला.
हो, काय झाडच मागतं ऑटोमॅटिक. झाड मागतं, कळून जातं. हो.
आणि आपण जुने खिलाडी पारंपरिक पद्धतीने करू राहिलो आणि जुन्या पद्धतीने मित्रांनो एक आदर्श घेतला पाहिजे.
<laughs>
आज गणूभाऊचं स्वतःचं गॅरेज पण आहे आणि गॅरेज बघून तो प्लॉट बघतोय, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.
युवा शेतकऱ्यासाठी हा खूप मोलाचा सल्ला आहे बा. याच्याबद्दल तू युवा शेतकऱ्यांसाठी काय सजेस्ट करू शकतो?
युवा शेतकऱ्यासाठी का शेती ही पाहिजेलच आणि शेतीसाठी म्हणून का जोडधंदा पाहिजेल, काहीतरी गाई म्हणा किंवा तुम्ही शेळ्यांचं पालन म्हणा किंवा स्वतःच्या गावात काहीतरी छोटासा व्यवसाय म्हणा, पाहिजेल.
पाहिजे 100%. बरोबर आहे, जोडधंद्यासाठी गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा वरचा खर्च जरी धंद्यावर सुटला तरी आपलं शेतीचं भांडवल काही होईना पोटा पाण्यापुरतं शिल्लक राहतं मित्रांनो.
शेती जोडधंद्यासाठी आवश्यक गरजेचं आहे. हो. हो, शिल्लक असतं.
गणू भाऊ, आता एक 4 वर्ष झाली, बरोबर आहे? 4 वर्षाच्या मार्गदर्शनामध्ये कधी लॉस आला?
आजपर्यंत तर मला लॉस नाही आला, पण तोंडाला तोंडक होईना मला मिळत आलं.
मिळत आलेलं आहे.
हो, खर्च निघत आलेला आहे माझा.
आणि हा हे जर होत आहे 100% तर हे होत असताना प्लॉट कसे राहते दरवर्षी?
प्लॉट टॉपला असतं आमचं मळ्यामध्ये सगळे.
टॉपचे 100% प्लॉटला राहते.
हो, सगळे मळ्यामध्ये पूर्ण सगळ्यांचे प्लॉट एक एक टॉपला असतात.
आणि मित्रांनो मार्गदर्शन करतानाच आपण अशा पद्धतीने करतो का एक नंबरच प्लॉट राहिला पाहिजे सगळ्यांपेक्षा.
हो.
तर अशा कंडिशनमध्ये मित्रांनो जर बघितलं, हा लॉसचा जर विषय बघितला आपण, आता त्या विषयावर बोलायचं झालं तर सरकारने पण या गोष्टीकडे दखल घेतली पाहिजे. अरे तुम्ही खायला जे वापरताय, जर तुम्ही जे खाणंच बंद झालं तर तुम्ही त्या शेतकऱ्याचं म्हणजे शेतकऱ्याने पिकवणंच बंद केलं तर खाशाल काय तुम्ही, बरोबर आहे की नाही?
जगाचं पोषण.
त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकाने विचार करा. हा आज शेतकरी या नात्याने नाही, हा मी पण विचार करतो, मी पण एक शेतकरी आहे. मी जर कधी माझा कांदा आज समजा मागं काय झालं का मार्केटमध्ये 1,500 आणि 2,000 रुपये मार्केट होतं, अहो मार्केटला घेऊन गेलो कांदा 1000 रुपये गेला.
हो.
त्या टायमाला माझा स्वतःचा तोंड, माझा चेहरा स्वतः पाहण्यासारखा राहतो.
नाही.
आज मित्रांनो शेतकरी आज एवढा कष्ट घेतोय, त्याच्या कष्टाचा त्याची एक अपेक्षा राहते का नाही आज एवढं ठरलेलं आहे, या गणितामध्ये माझा हा प्लॉट लावला आहे, या प्लॉटवर माझी एखादी गाडी सुटणार आहे, किंवा ह्या प्लॉट लावला मी माझं पुढचं काहीतरी मुलीचं लग्न असेल, मग एक इच्छा राहते.
पुढचं धोरण.
आज नोकरीवाल्याला इच्छा आहे मी गाडी घ्यावं, बंगला घ्यावा, सगळ्या गोष्टी, मग शेतकऱ्याने काय इच्छा नाही बाळगू? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे का शेतकऱ्याची दखल तर जर कोणी बघत असेल व्हिडिओ तर नक्की प्रामाणिकपणाने घ्या. आणि तुम्ही पण देखील मित्रांनो शेतकरी आहे, आणि दुसरी गोष्ट शेतकरी असताना जे काही आज तुमचे शहरी भागातून हा व्हिडिओ बघताय तर त्यांच्यासाठी एक सल्ला राहील माझा का तुम्ही बघत असाल तर कधी मालाचा भाव करू नका, कारण त्या मालाचा भाव करताना गेले 6 महिने किंवा 4 महिने तो शेतकरी रात्रंदिवस उभा राहतो, रात्र पाहत नाही दिवस पाहत नाही, फक्त पीक बनवायच्या मागे राहतो. त्याचं एकच स्वप्न राहतं, माझा माल मार्केटला न्यायचा, 2 रुपये मिळतील आणि 2 रुपयामधून माझं घर चालेल, ह्याच प्रपंच चालेल, त्याच हिशोबाने करतो मित्रांनो.
हो, बरोबर आहे. परपंच चालणार या हिशोबाने.
हेच बोलत असताना आता जर बघितलं आपण तर जे काही शेतकरी आज खूप अडचणीमध्ये का त्यांचे प्लॉट नवीन लागवडी आहे, नवीन शेतकरी आहे, त्यांना या गोष्टीत माहीत नाही कशा पद्धतीने करायचं आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याला आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार परिपूर्ण सज्ज आहे मार्गदर्शन करताना. परिपूर्ण प्लॉटला मार्गदर्शन कसं करायचं, कशा पद्धतीने प्लॉट घ्यायचे, कशा पद्धतीने तुम्ही करा, बेसल डोस काय द्या, सगळ्या गोष्टी आज आपण देतोय. त्या तुम्हाला ऑफिसच्या नंबरखाली संपर्क करून घ्या. त्यांना संपर्क केल्यानंतर परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा, किट ऑर्डर करा आणि जबरदस्त प्लॉट आपला पण बनवून घ्या. मित्रांनो, हे सगळं होत असताना आज जर बघितलं पावसाचं वातावरण खूप चालू आहे. आर्यमानच्या प्लॉटवर मी भरपूर वेळा सांगितलं, तुम्ही हे फवारा, ते फवारा, ते स्प्रे सांगितले, कॉपर गेलं, सल्फर गेलं तुमचं, त्याच्यानंतर तुमचे लागेल ते कंटेंट मी आज सांगतोय, बायोलॉजिकलमधून सांगतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय. पण आज फवारणी सांगतोय F40 आणि जी कंट्रोल हे कॉम्बिनेशन एकत्र घ्या, सेविक घ्या. जर तुमचा सारखा पाऊस चालत असेल तर अशा कंडिशनमध्ये ही फवारणी वापरल्यानंतर 100% तुमच्या प्लॉटला रिझल्ट भेटेल. ही फवारणी बाहेर कुठेही भेटणार नाही, ती फक्त कृषी तज्ञ शेती सल्लागारकडे यायचे. त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या ऑफिस नंबर ऑर्डर करायची, पर्सनल ऑर्डर टाका, 100% रिझल्ट मिळतील. त्यानंतर फुलकळीला गेलेलं ॲप्लिकेशन पण तुम्हाला बोललेलं आहे, त्याच्यामुळे फुलकळीसाठी काय करू साहेब आणि सेटिंग कूज होती का, सेटिंग जर कूज होत असेल तर त्याच्यासाठी सल्ला राहील माझा टोमॅटो स्पेशल 500 मिली, रोको 250 ग्राम आणि बोरान 250 ग्राम. रोकोच्या ऐवजी तुम्ही पण SML कंपनीचं लिक्विड रोको वापरू शकता, त्याचे पण सुंदर रिझल्ट आहे. त्यानंतर Z78 Sevik हे कॉम्बिनेशन वापरा करप्यासाठी, जबरदस्त रिझल्ट मिळेल. एंट्राकॉल आणि सेविक वापरा, त्याचा रिझल्ट चांगला आहे. त्यानंतर जर बघितलं तर कर्जेट आणि स्कोर हे कॉम्बिनेशन वापरा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला प्लॉटला मिळेल. त्यानंतर ह्याच कॉम्बिनेशनमध्ये कुठलंही एक साधं कीटकनाशक वापरून घेत चला, जेणेकरून प्लॉटवर आळी येणार नाही. कधी असं वाटलं का आमुषा पौर्णिमाला आपण आळीचा हात काढला का, असं वाटलं का कधी? नाही, गरज नाही पडत नाही एवढी.
नाही.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं झाडाची जी इम्युनिटी पॉवर आहे ती एकदम तगडी राहते, त्याच्यामुळे झाडावर कोणत्याच रोगाचा अटॅक होत नाही,
आळे जास्त प्रादुर्भाव होत नाही आळीचा.
होत नाही आळीचा प्रादुर्भाव. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या प्लॉटची इम्युनिटी पॉवर जेवढी वाढवशाल तेवढा तुमचा फायदा होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून एक सल्ला देऊन झालेला आहे. तर जर डम्पिंग होत असेल प्लॉट तर कॉन्टॅक्ट 1 लिटर खालून सोडून द्या, कॉन्टॅक्ट 1 लिटर सोडा, त्याच्यामध्ये साधारण तुम्हाला अर्धा किलो कॉपर सोडायचं, हे दोन कॉम्बिनेशन एकत्र सोडा, प्लॉटला जबरदस्त रिझल्ट मिळेल. त्यानंतर जर बघितलं तर सल्फर एकरी 2 किलो तुम्हाला सोडायचं आहे, डम्पिंग होत असेल तर, प्लॉटला काही प्रॉब्लेम येत असेल तर 100% हा फॉर्म्युला वापरा, रिझल्ट मिळेल. नाही मिळाला तर कृषी तज्ञ शेती सल्लागार कायम तुमच्यासाठी सज्ज आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्लॉट ऑफिसला रजिस्टर करायचं आहे. आता वेळ खूप झालेला आहे, खूप बोललेलो आहे. बघा, योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन हीच आमची ओळख आहे. आणि जर रजिस्टर करणार असाल तर नक्कीच तुमची आणि माझी भेट होईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद गणूभाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.